इथे आपला जन्म झाला आणि इथेच आपली माणसं मातीत मिसळली. डोंगर माझा जंगल माझं मायेसारखं सांभाळलं. डोंगर माझा जंगल माझं मायेसारखं सांभाळलं. झाड झुडपात देव राहतो, आम्ही त्याला पूजलं.
मग आजोबा, झाड का तोडतात लोक?
होय रे बाळा, पैशांच्या लोभानं माणूस विसरलाय की जंगल नसलं तर माणसंही राहणार नाही. पण लक्षात ठेव, हे जंगल सर्वांचंच आहे, आदिवासींचं आहे. आदिवासी तर इथला राजा आहे, राजा. चल चल, डोंगरात बसून पाहूया. ते बघ, आदिवासी लोक येत आहेत.
ऐका हो ऐका, दुमदुमतो आवाज आमचा, ऐका हो ऐका. निसर्गाच्या लेकरांची कहाणी ऐका. जल जंगल जमीन मोलाची आमची आमची. आदिवासींचा इतिहास काय सांगतो? संघर्ष संघर्ष, दुमदुमतो आवाज आमचा, ऐका हो ऐका. दुमदुमतो आवाज आमचा, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
नमस्कार मंडळी. भारताचा इतिहास म्हणजे फक्त राजा महाराजांचा इतिहास नाही, तर तो आहे या मातीतल्या, जंगलातल्या मूळ रहिवाशांचा, आदिवासींचा. निसर्ग हेच ज्यांचे घर आणि जंगल हाच ज्यांचा श्वास. पण या श्वासावर जेव्हा गदा आली तेव्हा काय घडलं? चला पाहूया.
तुलसी, अगं बघ, यंदा महुवाच्या झाडाला किती फुलं आल्या. आपल्या रानातली शिकार आणि नदीचं पाणी, दुसरं काय हवं माणसाला?
हो रे धडकू, हे जंगलच आपली माय आणि हे डोंगरच आपले बाप. निसर्ग देव कोपला नाही तर आपलं पोट असंच भरलेलं राहील.
बाबा, मी आज जंगलातून मध गोळा करून आणलाय. आपण बाजारात विकू आणि दिवाळी साजरी करू.
ढोल बाजे, ढोल बाजे, ढोल बाजे, ढम ढम गाजे हो, ढम ढम गाजे हो.
स्टॉप. ए थांब, गाणं बंद करा. आजपासून हे जंगल सरकारचं आहे. फॉरेस्ट ऍक्ट लागू झालाय. झाड कापायचे नाही, शिकार करायची नाही. साहेब, हे काय बोलताय? आमच्या बाप दादांच्या काळापासून हे जंगल आमचं आहे. आम्ही जगायचं कसं? जगायचं असेल तर टॅक्स भरावा लागेल, नाहीतर जेलमध्ये टाकेल. चला हटो इथून.
का र धडकू, पैशाची गरज पडली ना, घे माझ्याकडून पैसे, पण बदल्यात तुझी जमीन मला लिहून द्यावी लागेल. व्याज तर द्यावंच लागेल. हे हे हे.
अन्याय वाढला, शोषण वाढले, पण आदिवासी शांत बसले नाहीत. बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, टंट्या भिल्ल यांसारखे वीर उभे राहिले.
बस झालं, आता लढायला लढायचं नाही, लढायचं. ही जंगलं आपली आहे. आपण इंग्रजांना आणि सावकारांना पळवून लावू. उठा, जागे व्हा, उठा.
बरोबर बोलतोय माझा लेक. आपण आपली संस्कृती आणि हक्क कोणालाही हिरावून देऊ देणार नाही.
भडकू काका, गोमा, आता काळ बदललाय. सरकार तुमच्या पाठीशी आहे. वन हक्क कायदा आलाय. आता जमिनीचा पट्टा तुमच्या नावावर होईल.
खरं का साहेब? आमची जमीन आम्हाला मिळणार?
हो, पण फक्त जमीन मिळवून चालणार नाही. गोमा, तू शिकलं पाहिजे. शिक्षणाशिवाय आपली प्रगती नाही. आश्रमशाळा आहे, एकलव्य शाळा आहे, तिथे शिका.
आता आमची मुलं डॉक्टर, इंजिनियर होणार आणि आमच्या हक्कासाठी पेनाचं हत्यार वापरणार.
होय, आम्ही परंपरा पण जपणार आणि प्रगती पण करणार. आम्ही शिकणार, शिकणार आणि शिकणार.
मित्रांनो, आदिवासींनी देशाला निसर्गप्रेम शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं. आज गरज आहे त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याची आणि सन्मान देण्याची.
निसर्ग आमचा देव आहे, शिक्षण आमचा मार्ग आहे. निसर्ग आमचा देव आहे, शिक्षण आमचा मार्ग आहे. आणि संघर्ष आमचा बाणा हो, संघर्ष आमचा बाणा, आणि संघर्ष आमचा बाणा हो, संघर्ष आमचा.
एक तीर एक कमान, आदिवासी सारे एक समान. एक तीर एक कमान, आदिवासी सारे एक समान. जय जोहार, जय आदिवासी, जय जोहार, जय आदिवासी, जय भारत, जय भारत, जय भारत. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.